रब्बी हंगाम आता सुरू होतोय. सरकारने सांगितल्याप्रमाणे रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 30,000 रुपयापर्यंत निविष्ठा बी बियाणे खते खरेदी करण्यासाठी पैसे मिळणार आहेत. ते कधी मिळणार आहेत, त्याची प्रोसेस काय, अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिले तर मी तुम्हाला आता GR दाखवतो स्क्रीनवर. बघा, स्क्रीनवर सरकारने आधी घोषणा केली, त्याच्यानंतर शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. तो शासन निर्णय मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. कृषी विभाग या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व निधी उपलब्धतेबाबत कार्यवाही करावी, अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. म्हणजेच शासन निर्णय म्हणजे महाराष्ट्र शासनाचा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आणि तो कृषी मंत्र्यासह संपूर्ण कृषी विभागाला बंधनकारक आहे आणि त्याची आता कार्यवाही सुरू आहे. कारवाई आणि कार्यवाही या दोन शब्दामध्ये फरक काय? कारवाई म्हणजे ऍक्शन घेणे आणि कार्यवाही म्हणजे कृती करणे, त्या संदर्भातली अंमलबजावणी करणे. आता ही कार्यवाही कशी सुरू होणार आहे, तर महत्वाचं म्हणजे हा डेटा कुठून मिळणार आहे शेतकऱ्यांचा? तर जे 253 तालुके आधी सरकारनं पूर्णतः बाधित घोषित केले होते, त्यानंतर आरडाओरड सुरू झाली आणि अनेक वगळले होते आणि मग ते त्याच्यामध्ये टाकले आणि मग ते 253 मधले काही उचलले, ते अंशतः बाधित मध्ये टाकले आणि काही अंशतः बाधित मधले पूर्णतः बाधित मध्ये टाकले, अशा पद्धती झाले. पण एकूण ते 282 आहेत, त्यापैकी 253 तालुके हे पूर्णतः बाधित आहेत, म्हणजे त्या संपूर्ण लोकांना ही योजना लागू आहे. त्यापैकी जे 29 तालुके आहेत ते अंशतः बाधित आहेत. अंशतः बाधित म्हणजे त्या तालुक्यातील जे जे महसूल मंडळ बाधित आहेत ते ते त्याच्यामध्ये लागू होतील, उर्वरित महसूल मंडळ लागू होणार नाही. आता हा विषय तुमच्या लक्षामध्ये आला असेल. आता पुढे जाऊयात. आता हे जे सगळं आहे तर या लोकांना NDRF ची SDRF ची मदत मिळणार ते वेगळा विषय. आपण जे बोलतो आहोत ते 10,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. जसं एक मी dnyaneshwar kharat patil नावाचा शेतकरी आहे, माझ्याकडे 7.5 एकर जमीन आहे, म्हणजेच 3 हेक्टर जमीन आहे. तर मला 10,000 रुपये हेक्टर प्रमाणे 3 हेक्टर पर्यंत नुकसान भरपाई म्हणतो रब्बी हंगामासाठीचं अनुदान मिळणार आहे, म्हणजे 30,000 रुपये मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल दुसरा एक शेतकरी आहे, त्याच्याकडे 2च हेक्टर जमीन आहे, त्याला 20,000 रुपये मिळतील. एखाद्या शेतकऱ्याकडे 1च हेक्टर जमीन आहे तर त्याला 10,000 रुपये मिळतील. एखाद्या शेतकऱ्याकडे 4 हेक्टर आहे तरी त्याला 3 हेक्टरच्या मर्यादेत, 5 हेक्टर आहे तरी त्याला 3 हेक्टरच्या मर्यादेत. आता हा विषय लक्षामध्ये घ्या. आता दुसरं म्हणजे काय की आता ही मदत तुम्हाला मिळणार कशी, याची प्रोसेस काय आहे? तर सरळ म्हणजे काय, तर याची प्रोसेस म्हणजे तुमचा कृषी सहाय्यक पकडणे. तालुका कृषी अधिकारी असतो, कृषी पर्यवेक्षक असतात आणि त्याच्यानंतर असतात गाव पातळीवरचा कृषी सहाय्यक. दुर्दैवानं मी अनेक योजना सांगत असतो आणि कृषी सहाय्यकाशी संपर्क करा म्हणत असतो, त्यावेळेस कमेंट्समध्ये शेतकरी विचारतात कृषी सहाय्यक कुठे असतो. ह्या दोन गोष्टीमध्ये कमतरता पडते. एक, आपण त्याला त्याच्याकडनं काम करून घेत नाही, तो आपल्यासाठी नेमलेला सरकारने नोकर आहे, कर्मचारी आहे, आपण त्याला त्याचे काम करून घेत नाही. आणि दुसरं म्हणजे तो कृषी सहाय्यक सुद्धा इमाने इतबारे गावामध्ये राहत नाही, काम करत नाही. नियमानुसार त्याला गावामध्ये राहणं बंधनकारक आहे, गावातल्या शेतकऱ्यांची इत्यंभूत माहिती ठेवणं बंधनकारक आहे, गावातल्या शेतीमध्ये काय नुकसान होतंय, काय प्लस होतंय, काय मायनस होतंय हे सगळं शासनाला कळवणं त्याचं काम असतं. परंतु ते लोक स्थानिक ठिकाणी राहत नाहीत आणि या सगळ्या गोष्टी करत नाहीत, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि हे त्यांच्याच बाबतीत नाही, ग्रामसेवक वगैरे सगळ्यांच्याच बाबतीत आहे. पण आपल्याला काय करायचंय, जो तुमच्या गावासाठी कृषी सहाय्यक नेमलेला आहे त्याचा फोन नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं, त्याची ओळख तुम्हाला असणं गरजेचं, त्याच्या माध्यमातून योजनांची माहिती घेणं आणि त्या सगळ्या गोष्टी शेतीमध्ये इम्प्लिमेंट करणं हे तुमचं एक शेतकरी म्हणून कर्तव्य असतं. आपण सुद्धा कमी पडतोय. आता कृषी सहाय्यकाला आपल्याला भेटायचंय आणि त्याला म्हणायचंय की ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस मला सांग. आता तो तुम्हाला सांगेल की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढली त्या शेतकऱ्यांच्या फार्मर आयडीचा जो डेटा आहे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी लिंक आहेत, आधार, बँक पासबुक सगळ्याच गोष्टी लिंक आहेत. पण तरी सुद्धा ते फार्मर आयडी काढलेले शेतकरी त्याच्यासोबत आधार कार्ड आणि बँक पासबुक हे घेऊ शकतात आणि मग त्या माध्यमातून त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई मिळेल. आता नुकसान भरपाई कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तर आपण आधी व्हिडिओ केलेले आहेत dnyaneshwar kharat patil युट्यूबला, खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर 282 तालुके कोणते, 253 तालुके कोणते, त्याच्यामध्ये अंशतः कोणते, पूर्णतः कोणते, आणि मग हे जे सगळे तालुके आहेत या सगळ्या तालुक्यातल्या बाधित जे मंडळ आहेत किंवा 253 जे पूर्णतः बाधित आहेत त्यातल्या पूर्ण शेतकऱ्यांना आणि 29 मधल्या अंशतः म्हणजे त्यातले जे महसूल मंडळ बाधित आहेत अशांना सगळ्यांना ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, याच्यामध्ये परत आरडाओरड सुरू होणार आहे की फार्मर आयडी कशाला आत टाकली, केवायसीची कशाला आत टाकली, थेट का टाकत नाही, शेतकऱ्यांना का बेजार करता, अमुक करता, ढमुक करता. मग विरोधी पक्ष, विरोधी पक्षाचे आमदार, मग सत्ताधारी पक्ष त्यांचे आमदार, मग हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणार आणि मग एक वेळ अशी येणार की थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जसं की कृषी सहाय्यका थ्रू त्या याद्या बनवून खात्यामध्ये टाकले जाणार. त्यामुळे तुम्ही फार काळजी करण्याची गरज नाही, पण तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क केला पाहिजे, तुमचा फार्मर आयडी काढला पाहिजे, महाई सेवा केंद्र असेल, गावातला संगणक परिचारक असेल याच्या संपर्कात राहिलं पाहिजे, ती प्रोसेस कशी आहे ही माहिती करून घेतली पाहिजे आणि त्यानुसार कार्यवाही आपण सुद्धा केली पाहिजे. आता एक प्रश्न अनुत्तरित राहिला तो म्हणजे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पडणार? तर आत्ताच बिगुल वाजलंय, आरक्षण सोडत झालेले आहे, कोण कोणत्या ठिकाणी लढणार हे सुद्धा आता पक्षांच्या वतीनं फिक्स झालेलं आहे. निवडणुकांची आचारसंहिता लागू होईल, ती आचारसंहितेच्या आत हे 10,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणात 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत आणि तुम्ही परत भळभळणार आहात आणि त्यांनाच मतदान करणार आहात आणि त्यांनाच निवडून आणणार आहात, ही वस्तुस्थिती आहे. मुळात प्रश्न हा होता की नुकसान भरपाई कधी, म्हणजे जी मदत मिळणार आहे निविष्ट अनुदान खरेदीसाठी रब्बी हंगामासाठी ती कधी मिळणार, तर ती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहिता जेव्हा लागतील आता त्याच्यात म्हणजे महिन्याच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून ते सुद्धा हुशार होतील. फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर ठिकाणी आपल्या लिंक दिलेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा जरा भेट द्या, तिथं आपण GR वगैरे सगळं पाठवत असतो. व्हॉट्सअप चॅनलची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही थेट आपलं चॅनल जॉईन करून ठेवा, तिथे सुद्धा आपण या सगळ्या डॉक्युमेंट वगैरे शेअर करत असतो. धन्यवाद.